बघा, 300 ग्रॅम मिश्रणात 30% मीठ आहे. हे प्रमाण 50% होण्यासाठी मिश्रणात किती मीठ मिसळावे? पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. किंवा चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकावरील प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न उपलब्ध आहेत. प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न सोडवत असताना 300 ग्रॅम मिश्रणात 30% मीठ आहे. हे मिश्रण आहे 300 ग्रॅमचं, लेकरांनो लक्ष द्या. आणि या मिश्रणामध्ये गणित म्हणते की मिठाचं प्रमाण 30%, याचा अर्थ मिश्रणामधील पाण्याचं प्रमाण 70%. मग हे 30% मीठ म्हणजे किती मीठ बाबा? 300 गुणिला 30 टक्क्याची व्यवहारी अपूर्णांकात मांडणी 30/100 अशी केली जाते. हे 2 शून्य आणि हे 2 शून्य घालवले, 3 गुणिला 30 अर्थात 90 ग्रॅम सध्या या मिश्रणामध्ये मीठ आहे. अर्थातच या 300 मधून 90 वजा केल्यानंतर 210 ग्रॅम अर्थात त्या मिश्रणामध्ये असलेलं पाणी आहे. गणित काय म्हणते की हे मिठाचं 30% प्रमाण किती झालं पाहिजे? 50% झालं पाहिजे. मिठाचं हे जे 30% प्रमाण आहे हे प्रमाण 50% होण्यासाठी मिश्रणात किती मीठ मिसळावं? मिठाचं प्रमाण 50% हवं. इथं मांडा, मिठाचं प्रमाण 30% हून 50% व्हावं म्हणजे पाण्याचंही प्रमाण किती होणार हो? पाण्याचंही प्रमाण किती होणार? 50%. 100% मधून जर 50% मिश्रणात मीठ आहे तर पाणी किती आहे? 100 वजा 50, 50%. पुढे चला सर. आता काय करायचं लेकरांनो, इथं तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे गणितावर कमांड मिळवायचे असेल दीर्घ सराव महत्वाचा, लक्षात घ्या लेकरांनो. इथं मीठ हा शब्द आणि खाली पाणी. सद्यस्थितीमध्ये असलेलं मिठाचं प्रमाण 90 ग्रॅम, सद्यस्थितीमध्ये असलेलं पाण्याचं प्रमाण 210 ग्रॅम. आता किती मीठ मिसळावं असं गणित म्हणते, म्हणून उदाहरणार्थ एक्स एवढं मीठ मिसळावं म्हणजे या मिठाचं प्रमाण 50%, अर्थातच पाण्याचंही प्रमाण 50% होईल असा त्याचा अर्थ. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना लेकरांनो या 50चा या 90 अधिक एक्स सोबत बराबर या 50चा 210 सोबत. गोष्टी लक्षात घ्या. 50 आतील पदाला गुणिला हा गुणाकार 9 5 45, त्यावर 2 0 अधिक 50 गुणिला एक्स 50 एक्स बराबर हा गुणाकार करत असताना हे 0 अगोदर घेऊन ठेवतो. 5 0 0 5 1 5 आणि 5 2 10, 10,500. आता या 50 एक्सला एकटं करू, या 10,500 कडे जाताना 4,500 वजा स्वरूपात मांडावे लागतात का? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडा, वजा असेल अधिक स्वरूपात गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. आता पुढे चला सर. हे 50 एक्स बराबर ही वजाबाकी 6,000 आणि एक्सला जेव्हा आम्ही एकटं करू तेव्हा 6,000 कडे जाताना 50 भागीला एक्स म्हणजे काय सर? हे शून्य हे शून्य घालवा, 600 भागीला 5 म्हणजे एक्स बराबर हा 120 न गेलेला भाग 120 ग्राम. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. गणित म्हणते की 300 ग्रॅम मिश्रणात 30% सध्या तुर्तास मीठ आहे. हे प्रमाण मिठाचं जे 30% आहे हे 50% होण्यासाठी मिश्रणात किती मीठ मिसळावं? 120 ग्रॅम. हे तुमच्या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके.
मिश्रण गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. मिश्रण गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.